विरोधक देखील आक्रमक झालेले दिसतात आणि मला खरच आश्चर्य वाटतं मी तर इतक्या वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये कधी अशा शेतकरी विरोधी कधी विधान केल्याचं तर मला आठवत नाही किंवा आपल्या माध्यमांना त्याची कल्पना त्यामुळं एखाद्या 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 मुद्द्याचा किती विपरस्त होऊ शकतो याचं मला आश्चर्य वाटतं मी एक लाईटर टोन नाही म्हटलं की उद्या आता सोसायटी ग्रामपंचायतच्या निवडणूक येणार आहे आणि त्या निवडणुकीनिमित्त तुम्ही परत कर्ज काढणार आहे निवडणूक काढवणार आणि पुन्हा कर्ज थकलं की पुन्हा कर्जमाफीची मागणी करणार कारण कर्ज काढून निवडणूक लढवणे काही उत्पादक स्वरूपाचं काम नाही आहे हा त्याचा मतीचा अर्थ होता याचा अर्थ शेतकऱ्याच्या कर्जाफीला माझा विरोध आहे वास्तविक पण आता जर यापूर्वीच्या सगळ्या आपल्या वाटचालीमध्ये आपण जर पाहिलं नेमी के ले, ले। तर नेहमी शेतकरीपूरकच धोरण आपण घेतलेलं आहे मांडलेलं आहे मी कृषी मंत्री असताना तर ज्या पद्धतीच्या योजना आपण राज्यामध्ये आणल्या त्या अद्यापही लोक त्याच्या लोकांना त्याची आठवण आहे म्हणून मला वाटतं ह्या विधानाचा विपरस्त होतोय कारण असताना मला त्याच्या फार वेदना झालेल्या आहेत की असं काही शेतकरी कर्जमाफीच्या विरोधात मी आहे काय त्या विरोधात बोलतोय असं अजिबात भूमिका नव्हती हो यापूर्वी कधी नव्हती हो म्हणजे माझ्या तुम्ही मागच्या तीस वर्षाच्या सार्वजनिक जीवनाची जर माझी वाटचाल पाहिली तर असं एकही विधान नाही आहे ज्यामुळे मी काही शेतकरी विरोधी किंवा एखाद्या समाजाच्या विरोधी भूमिका घेतली हे जे दृष्टचक्र आहे ते खरं आहे की कर्ज कर्ज घेणं किंवा याला जी कारण आहेक्रातून बाहेर त्याला काढण्यासाठी आता सरकारची काय पावलं सुरू आहे कारण नाही कसं आहे आपण असं आहे की आता एमएसपी वाढून देण्यासंदर्भात आपण प्रयत्न केले पाहिल्या काळात केंद्र सरकार आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली केंद्रामध्ये नंतर आपण जर पाहिलं मागच्या काही सात आठ वर्षामध्ये जो आधारभूत किंमतीमध्ये जी वाढ झालेली आहे ती प्रचंड आहे त्यामुळं निश्चितच शेतीमालाला चांगल्या प्रकारचं त्यांना त्याची जी आर्थिक स्थिती शेतकऱ्यांची सुधारण्यामध्ये मदत झाली नाही असं नाही आहे दुर्दैवानं ह्या नैसर्गिक आपत्ती तुमच्या आमच्या कोणी हातात नाही आहे आता अचानक यंदा पाऊस तसा पडला की ढगपुटीत झाली पाऊस पडण्यापेक्षा ढगपुटी झाली एकदम कोसळ त्या ठिकाणी शेत वाहून गेलीत विहिरी पडल्यात म्हणून तर आज साधारण परिस्थितीचा सा विचार करताना महायुती सरकारमध्ये मान्य देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा आपण एवढं मोठं पॅकेज बत्तीस हजार कोटी दिलं आणि त्यातून आज आपण जर पाहिलं की आज अहिल्यानगर जिल्ह्याला साधारण चौदाशे कोटी रुपये आले म्हणजे अडचणीला शेतकऱ्या सरकारच आहे परंतु महत्त्वाचा मुद्दा काय आहे की उत्पादक क्षमता त्याची वाढली पाहिजे अधिकाधिक शेतीचं उत्पन्न खर्च कमी करून जैविक खतांचा वापर अधिक वाढवण्याची आवश्यकता आहे त्यासाठी आता राज्य सरकार प्रयत्नशील आहे मध्यंतरी मान्य राज्यपालांनी प्राकृतिक शेतीवर जे परिसंवाद घेतला तो डोळ्यात अंजन घालण्यासारखा होता गुजरातमध्ये नऊ लाख हेक्टरपर्यंत आता त्याच्या पद्धतीने शेती खूप राहते आणि आपल्याला आठवत असेल की त्या दिवशी मान्य मुख्यमंत्री मोदी जाहीर केलं आहे एक मोठं मिशन आपण या प्राकृतिक शेती निमित्तानं आपण राज्य सुरू करतोय आणि त्यामुळे एक तर शेती उत्पादन वाढेल आणि उत्पादन खर्च कमी होईल उद्धव ठाकरे म्हणाले की विखे पाटील नाही कर्ज थकीत आणि त्यांचे घोटाळे जे ते जग असे मला हे कळत नाही ना कार थेट कारखान्याचा आणि त्या माझ्या विधानाचा काय संबंध आहे आता विखे पाटील कारखाना पंचाहत्तर वर्ष सुरू आहे अमृत मोजू साजरा केला यांनी एखादा कारखाना सुरू केला का कारखाना काढला उद्योग सुरू केला एखादा उद्योग चालून दाखवला ते काय करणं फार सोपं आहे आज आमच्या आजोबांनी राज देशातला पहिला सहकारी साखरखाना काढला आम्हाला कधी ही बुद्धी दिली नाही देवाने खाजगी उद्योग सुरू करा म्हणून सहकारी छेवल्या अजून शेतकऱ्यांना आहे पहिलं धोरण जे कारखाने बंद पडले होते ते खाजगी करणं त्याचं वेगाने सुरू होतं ते मी थांबवलं राज्यामध्ये आणि पहिला प्रयोग आपण गणेश नगर कारखान्याचा केला सहकारी तत्पर सुरू करण्यामध्ये असं कोणता प्रयोग उद्योजीने केला शेतकरी हिताचा एखादा उद्योग उद्योगजीने सुरू केला का म्हणजे उच्चली जी लाव टाळूला एखादा उद्योग घ्या एखादा बंद पडलेला कारखाना चालवायला घ्या जर चालून पहा असे प्रक्षोभ भाषण करणार तर कोणा जमेल परंतु शेतकऱ्याच्या प्रती एखादा उद्योग तुम्ही चालून दाखवायला उलट तुम्ही मुख्यमंत्री होता महाविकासच्या वेळा तुम्ही बांदोड गेला संभाजीनगरला पन्नास हजार रुपये एकरी देऊ अडीच वर्ष झोपा काढल्या अडीच वर्ष कोविड मध्ये तुम्हाला घराबाहेर नाही जनता रस्त्यावर आहे का बेहाल आहे का लोक मृत्युमुखी पडतायत काय जनतेला दिला अडीच वर्षामध्ये बाळासाहेब थोरात म्हणतायत की मंत्री शेतकऱ्याची चेष्टा करत आहेत सरकारमध्ये कोणी वाली राहिली शेतकऱ्यांची मुलं असूनही अशी असंवेदनशीलता दाखवतो नाही की म्हणून त्या एखादी संधी मिळाली एखादी करायचा

तुम्ही किती दिवस त्या शिळेकडे लोक आणण्याचा प्रयत्न करणार आहे कारण तुम्हाला तुम्हाला स्वतः काही स्वतः सांगण्यासारखं सांग काही नाही ना मग तुम्ही आता सध्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब तुम्ही आधार घेत त्यांच्या पाठीमागे लपण्याचा प्रयत्न करताय खरं सध्या बाळासाहेब असते तर तुम्ही हा जो करंटेपणा केला काँग्रेस राष्ट्रवादीवर जाण्याचा तो त्यांनी कधी उदर नसता चर्चेचा विषय सुरू झाला आहे उद्धव ठाकरेंवरती नजर ठेवण्याचं सगळ्या सत्ताधाऱ्यांकडून सगळं नाही माझी कल्पना आहे ते स्वतः भोवती घेटे घेऊन आले त्यांच्या घर कोणी घेट घ्या माहिती नाही असोसिएशनची निवडणूक होते आणि मिलिंद नारो धारावीकर जे आहे उद्धव ठाकरेंच्या जवळचे तर ते फडणवीसांचा फोटो लावून प्रचार करत ते मिलिंदच फिरलं पाहिजे ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा